मला त्यांनी फोन केलेला, अटल सेतूला जातोय, बोले जा बघा जरा गाडी चालून बघा, बसून बघा आणि त्याला मला फीडबॅक द्या. मला बोलले भेगा पडलेले आहेत. मी कुठं पडलेले आहेत? मुखर्जी म्हणाले साहेब अटल सेतूवर नाही, अटल सेतूचा खालचा जो अप्रोच रोड आहे ना त्याच्यावर थोडे क्रॅक आलेत. हे बघा, हे बघा, हे Atal Setu, एक तरी भेग आहे का ह्याच्यात? हे बघा, एम टी एच एल विकास, M T H L Atal Setu. अरे अटल सेतूवर कधी गेले तुम्ही? कधी जाऊन या. हे स्वप्न कुणी दाखवलं होतं? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. पंडित नेहरूंनी स्वप्न दाखवलं, बरोबर आहे? किती वर्ष Congress चं सरकार आलं, किती वर्ष Congress ची सत्ता होती, पण ते पुरं करू शकले नाही. ते काम आम्ही पटापट पटापट सुरू केलं. एकोणीसशे बघा अटल सेतूला जा. ए Nana Patole कुठे गेले? बाहेर गेले का? गेले कुठं? बोले ते मला त्यांनी फोन केलेला, अटल सेतूला जातोय, बोले जा बघा जरा गाडी चालून बघा, बसून बघा आणि त्याला मला फीडबॅक द्या. मला बोलले भेगा पडलेले आहेत. मी कुठं पडलेले आहेत? अरे बोले अटल सेतूवर. मी लगेच मुखर्जींना फोन केला. मुखर्जी म्हणाले साहेब अटल सेतूवर नाही, अटल सेतूचा खालचा जो अप्रोच रोड आहे ना त्याच्यावर थोडे क्रॅक आलेत, ते आपण ताबडतोब क्रॅ खाली हो अप्रोच रोडला, तर ते आपण हे बघा, हे बघा, हे Atal Setu, एक तरी भेग आहे का ह्याच्यात? हे बघा, पाण्यासारखा रस्ता एकदम. हे बघा, हा पाण्यामध्ये पाण्यासारखा रस्ता आम्ही बांधलाय. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे सत्तरच्या निवडणुकीमध्ये गरिबी हटाव असं Congress म्हणाली होती. गरिबी हटली का? गरीब हटला, पण मोदीजींनी पटापट पटापट पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. काढलं की नाही? पंचवीस कोटी बीपीएलच्या बाहेर आले. खटाखट जाऊ दे, आता पटापट घ्या. आणि म्हणून त्यामुळे ए अरे अरे सुन ना, ए बाबा गोरंट्याल, ए कैलाश गोरंट्याल सुन ना, कोणी तर कुठंतरी कोणीतरी म्हणाला, मी नाव घेत नाही, इधर से आलू डालो उधर से सोना निकालो.
जाने दो, नाम नहीं लेता मैं. विजयराव, तुम्हाला मी सांगतो, तुमची तब्येत थोडी डाऊन आहे.
विरोधी पक्ष नेते नाव विचारलं तर आणि त्यांनी घेतलं तर मग मी का रेकॉर्ड काढू शकणार नाही. नाव विचारलं आणि त्यांनी घेतलं तर मग रेकॉर्डवरती ठेवायला लागेल.
आता जयंतराव जयंतराव बाबा आहे तिथे, Nana Patole नाही आहेत. पण विजयराव ज्या पोटतिडकीने बोलतात एकदम, जरा त्यांची आता तब्येत खराब आहे पण घसा फाडून बोलतात, त्यामुळे आता बाकी लोकांपेक्षा सगळी कॉम्पिटिशन वाढली आणि ते सगळ्यात पुढे गेलेले आहेत. आणि विजयराव, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.